News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
1 कोटी 38 लाखांच्या भंगारासाठी VIP तस्कर आता जेलमध्ये भंगार कलेक्शन सेंटर सुरू होणार. दिल्ली ते पुणे भंगार एक्सप्रेस अखेर पोलिसांच्या जाळ्यात, आता VIP treatment थेट कोठडीत. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कारवाई करत 1 कोटी 38 लाखांच्या भंगार तस्करीचा पर्दाफाश केला आहे. शैलेंद्र सोनार सिंह नावाच्या VIP तस्करला अटक करून 30 लाखांचा कंटेनर आणि 1.8 कोटींचे तांबे ॲल्युमिनियमचे भंगार असे एकूण 1.38 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे दिल्ली पुणे ट्रान्सपोर्ट एजन्सी MIDC Ahilyanagar येथे थांबलेला कंटेनर पोलिसांनी पकडला. आरोपीकडे विचारपूस केल्यानंतर बनावट बिल्टी व खोट्या कागदपत्रांचा वापर करून हा गोरखधंदा सुरू असल्याचं उघड झालं. ट्रान्सपोर्ट मालक पुरुषोत्तम तिलकराज अगरवाल, पुणे आणि इतर 3 आरोपी फरार असून पुढे तपास सुरू आहे. मात्र आता जेलमध्येच भंगार कलेक्शन सेंटर सुरू होणार की काय, अशी जोरदार चर्चा रंगली आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीण उपविभागीय अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी दिनेश आहेर व त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.